राजगोळी बुद्रुक परिसरात हत्तीचा सततचा वावर, भीतीचं वातावरण. अन्न पाण्याच्या शोधात टस्करचा शिवारात वावर कायम. हत्तीला न डिवचण्याचे वनविभागाचे आवाहन, शेतकऱ्यांची बंदोबस्ताची मागणी.
चंदगड तालुक्यातील राजगोळी बुद्रुक परिसरात टस्कर हत्तीचा मुक्काम वाढल्यानं गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. रविवारी दिवसभर हत्तीने कामेवाडीच्या डोंगरात थांबून अन्न आणि पाण्याच्या शोधात ताम्रपर्णी नदी गाठली. लोकांचा आरडाओरडा आणि बॅटऱ्यांच्या प्रकाशामुळे हत्तीने राजगोळीच्या दिशेने नदी ओलांडून घाट चढला. रात्री साडेसात वाजता ही माहिती गावात पसरताच दहा ते पंधरा तरुणांनी हत्तीला हाका मारून आणि बॅटरीच्या प्रकाशात डोंगराकडे हाकलून लावलं. मात्र हत्तीच्या आवडत्या अन्न पाण्याची भरपूर उपलब्धता असल्यानं तो पुन्हा राजगोळी बुद्रुक शिवारात येण्याची शक्यता वर्तवली जाते. परिसरात ऊस, मका, ज्वारी आणि भरपूर पाण्याचे स्रोत असल्यामुळे टस्कर या भागात रेंगाळत आहे. हत्तीचा वावर पाहता वन विभागाने नागरिकांना आवाहन केलंय की हत्तीला कोणीही डिवचू नये, त्याच्याशी अतिजवळीक टाळावी. दरम्यान स्थानिक शेतकऱ्यांनी हत्तीचा कायमचा बंदोबस्त करून त्याला मूळ अधिवासात पाठवून द्यावा अशी मागणी केली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.